नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे बरं का. त्याच्यावर मी तुमच्यासाठी छान छान गोष्टी सांगते, काही निवडक संस्कृतमधले श्लोक सुभाषितं सांगते, काही माहिती, काही प्रसंग सांगते आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा काही अनुभव सांगते, काही ललित लेख वगैरे सांगते. आज आता मी तुमच्यासाठी एक सुंदर आणि प्रसिद्ध श्लोक सांगणार आहे बरं का. तर हा श्लोक धर्मराज म्हणजे युधिष्ठिर, पांडवांचा मोठा मोठा भाऊ युधिष्ठिर, त्यांनी भीमाला सांगितलेला आहे बरं का. भीम एकदा विचारतो, कारण कौरव आणि पांडव यांच्यात नेहमीच भांडणं चाललेली असतात. मग भीम एकदा चिडून विचारतो की आपण हे करायला पाहिजे, त्यांना कौरवांना उत्तर द्यायला पाहिजे, भांडायला पाहिजे त्यांच्याशी आणि अन्याय सहन नाही करायला पाहिजे. त्यावेळेला युधिष्ठिर सत्य बोलणारा, खरं वागणारा, धर्माचं आचरण करणारा असतो, म्हणूनच त्याचं दुसरं नाव धर्मराज हे पडलेलं आहे. तर तो त्यावेळेस हा श्लोक सांगतो की परस्पर विग्रहे तु वयं पंच ते शतम, परैस्तु विग्रहे प्राप्ते वयं पंचाधिकं शतम. काय श्लोक आहे परत एकदा ऐका. परस्पर विरोधे तु वयं पंच ते शतम, परैस्तु विग्रहे प्राप्ते वयं पंचाधिकं शतम. याचा अर्थ काय आहे की आपल्या आपलाच भांडण असेल आपसात, त्यावेळेला काय आपण 5 आणि ते 100 असं आहे. पण जेव्हा तिसरा कोणी आपल्याशी भांडायला येईल त्यावेळेला काय, ते 100 आणि आपण 5 एकीकडे, म्हणजे 105 एकीकडे आणि तो शत्रू एकीकडे, असं असलं पाहिजे. असा त्याचा अर्थ युधिष्ठिराने भीमाला सांगितला. आणि आपण पाहतो भारतातही आपल्या कितीदा तरी आपल्याला अनुभव येतो, कितीतरी मतभेद असतात, कितीतरी विविधता आहे, पण कितीतरी विरोध आहे एकमेकांना, पण तरीसुद्धा ज्या वेळेला देशावर संकट येतं किंवा कोरोनासारखी आपत्ती येते किंवा भूकंपासारखा एखादा मोठा हादरा बसतो, त्यावेळेला जात पात वगैरे विरोध सगळं विसरून सगळे भारतीय एकत्र येतात आणि सगळ्या एकमेकांना मदत करतात, आणि ती तशी करायलाच पाहिजे असा ह्या श्लोकाचा आपल्याला अर्थ आहे. धन्यवाद.